ट्रायबल व्हाॅइस फाऊंडेशन आणि गृप ग्रामपंचायत नंदलवड यांच्या संयुक्त विद्यमाने वृक्ष लागवड कार्यक्रम संपन्न. ट्रायबल व्हाॅइस फाऊंडेशनचे अध्यक्ष आदरणीय इंजिनियर प्रवीण पावरा यांच्या मार्गदर्शनाखाली नंदलवड येथे वृक्ष लागवडीचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला. वृक्ष ही केवळ निसर्गाची शोभा नाहीत, तर ते आपल्या जीवनाचे आधार आहेत. झाडे आपल्याला शुद्ध हवा देतात, पाणी संरक्षित करतात, जमिनीची धूप थांबवतात आणि विविध प्राणी आणि पक्ष्यांना निवासस्थान पुरवतात. एवढेच नाही, तर झाडांचे असंख्य औषधीय गुणधर्म आपल्याला विविध रोगापासून दूर ठेवतात. आजच्या काळात जगभरात जंगलतोडीमुळे पर्यावरणावर अनेक ताण येत आहेत. जागतिक तापमानवाढ, पाण्याची कमतरता, जमिनीची नाश या सर्व समस्यांना तोंड देण्यासाठी आपल्याला वृक्षारोपण करणे अत्यंत आवश्यक आहे. झाडे लावा, झाडे जगवा ही केवळ एक घोषणा नाही, तर ती आपल्या भविष्यासाठी एक संकल्प आहे. मुलांनो, आपण भविष्यातील नागरिक आहात आणि आपण जे आज शिकाल तेच उद्या आपल्याला उपयोगी पडेल. झाडे लावणे आणि त्याची देखभाल करणे ही आपली जबाबदारी आहे. प्रत्येक झाड म्हणजे जीवनाची एक नवी उमेद आहे, अशा शब्दात कार्यक्रमाचे प्रमुख मार्गदर्शक म्हणून लाभलेले व ट्रायबल व्हाॅइस फाऊंडेशनचे प्रकल्प व्यवस्थापक श्री शैलेंद्र वळवी यांनी प्रतिपादन केले. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी गोविंद वळवी होते. तसेच गृप ग्रामपंचायत नंदलवडचे ग्रामसेवक श्री रोहिदास पावरा, जिल्हा परिषद प्राथमिक शाळेचे मुख्याध्यापक शोभी पावरा, उपशिक्षक मंदा पाडवी, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा पावरापाडाचे फत्तेसिंग पावरा, उपशिक्षक तानाजी पावरा, सीमा चौधरी, तसेच ग्रामपंचायत सदस्य दुला वळवी, ग्रामस्थ भीमसिंग वळवी, चंद्रसिंग वळवी, बंजा वळवी, अंगणवाडी सेविका मीना वळवी व समन्वयक मनीषा पावरा, किरण पावरा, मीनाक्षी वळवी, अंकुश वसावे, आकाश पावरा आदी उपस्थित होते. या प्रसंगी अतिथी म्हणून उपस्थित असलेले पिरामल फाउंडेशनचे प्रतिनिधी श्री बबुल डावर, मध्य प्रदेश यांनी ट्रायबल व्हाॅइस फाउंडेशनची दखल घेऊन संस्थेच्या कार्याची प्रशंसा केली. कार्यक्रमानंतर शाळेच्या आवारात वृक्षारोपण करण्यात आले व तसेच पावरापाडा येथील विद्यार्थ्यांची वृक्षदिंडी काढण्यात आली. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन श्री दिनेश पावरा यांनी केले. SATPUDA NEWS VAHINI, नंदलवड.
झाडे जगवा! झाडे लावा! झाडे जगवा! झाडे लावा! झाडे जगवा! झाडे लावा! झाडे जगवा! झाडे जगवा! झाडे जगवा!